बरोबर आहे ना क्रिकेटपटूंचा आदर केला पाहिजे सत्कार केला पाहिजे त्याचा निश्चित आपल्याला अभिमान आहे आता क्रिकेटपटूंना प्रचंड प्रमाणात सगळं अशा प्रकारे ऑलरेडी बीसीसीआय वगैरे मोठ्या प्रमाणावर बक्षीस देत असतात महाराष्ट्र सरकारचं मला वाटतं अकरा कोटी रुपये दिल्याने फार त्यांना फरक पडेल अशातला भाग नाही परंतु महाराष्ट्राला फरक पडू शकतो त्यामुळे आपली स्थिती शेतकऱ्यांची स्थिती दयनीय आहे एक एक पैसा आपला अर्थसंकल्प हा अतिशय डेफिसिटचा आहे तुटीचा आहे योजना सरकारने मोठ्या मोठ्या जाहीर केल्या आहेत त्याला पैसा कुठेही अवेलेबल नाही आणि असं असताना आपल्या तिजोरीतून अकरा कोटी रुपये देणं चुकीचं आहे हे बघ मला असं वाटतं तुम्ही कालचं माझं बजेटचं भाषण आहे का राज्य आताच्या घडीला किती डेफिसिट मध्ये आहे सरकारने योजना किती आता मला एका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका एक्सपर्ट अधिकाऱ्यांचा फोन आला त्यांनी सांगितलं कि आम्हाला सोळा हजार कोटी रुपये ठेवले आणि आमचे जवळपास एक लाख दहा हजार कोटी रुपयाचे टेंडर काढले म्हणजे काय आता मी सभागृहात बोलेल कारण तो विषय भ्रष्टाचाराचा आहे मोठ्या प्रमाणावर परंतु तू असंच आहे आता समजा यांना विजेच साडेसात हॉर्स पॉवरच्या मोफत वीज द्यायचं वीज कुठे आपल्याकडं आज जेवढं वीज डिमांड आहे आणि सप्लाय याच जर केलं तर फोर्टी फोर पर्सेंट वीज आपल्याकडे उपलब्ध आहे आत्ताच्या वेळेला मग थकबाकी जी चौचाळीस हजार कोटी रुपये त्याचा काय हा एक प्रश्न आहे आणि म्हणून डिमांड अँड सप्लाय मध्ये कॉम्बिनेशन असलं पाहिजे ते कुठेच नाही राज्य सरकारने घोषणा तर मोठ्या केलेल्या आहे लाडकी बहिणीची योजनेची केलेली आहे शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे आ, आता क्रिकेट पटू पटून पैसे दिले ठीक आहे या सगळ्या विषय असं असताना अनेक विकास कामाचे टेंडर काढले प्रत्यक्षात राज्याच्या तिजोरीत खडखडाट महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे मदत राहतात शेअर करा सबस्क्राईब करा आणि